तर गाईज, आता हा आम्ही चिकन तंदूरसाठी काढलेला आहे सेपरेट आणि हा पोपटीसाठी आहे. मेकर आहेत गुड्डू भाऊ आणि आम्ही त्यांचे सहकारी. गाईज, हा जो घेतलेला आहे हा मसाला आहे, जो स्पेशल मसाला आहे आमचा. तो व्हिडिओच्या एंडिंगला आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हा मसाला काय आहे. या मसाल्याच्या बेसवरती ही पूर्ण तंदुरी रेसिपी बनणार आहे. पण आहे ना, हा शेंगा घेतलेल्या आहेत आपण आणि हा चिकन जो आहे, इकडं पब्लिक जी आहे आता तयारी करत आहे जी पोपटी लावायची. तिकडं मडके बिडके रेडी झालेले आहेत. तर हाही आहे आला लसूण पेस्ट. तर ह्याच्यामध्ये
थोडासा घ्यायचा. बस. काय मसाला?
तर हा जो आहे आपला स्पेशल मसाला आणि त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळून टाकायचा आणि नंतर मिक्स करून त्याला मॅरिनेट करत ठेवायचा. कलर येणार आहे. जसं हॉटेलला भेटतं तंदूर, तसं सेम तंदूर होणार आहे. पण जो मसाला आहे तो मसाला आम्ही व्हिडिओच्या एंडला सांगणार आहोत कुठला मसाला आहे तो. डोहाळ्या जेवणाची व्हिडिओ नसेल बघितली तर त्याचे डेकोरेटर जे होते ते हे होते भाऊ, त्यांनी भारी डेकोरेशन केलं होता.
आणि आता हे शेफ.
आता शेफ आहेत. आम्ही मस्त तंदूरच्या हे पण घेतलेल्या आहेत शीख, ज्याच्यामध्ये आपण तंदूर फ्राय करणार आहोत. आता आम्ही चाललोय जिथं आमची पोपटी बनणार आहे आणि सर्व मंडळी जमलेत.
तंदुरी बनवायचा चुला दाखव.
हा हा, अरे वा, हा तंदूरचा चुला आहे का? हा तंदूरचा खास चुला आहे जो बनवलेला आहे घरी, होममेड. आपण रेडी आहेत गाईस. आणि हा जो आहे आपला मामरुटाचा पाला आहे, जो पोपटीमध्ये मस्त स्मेल होतो शेंगांना. तर पोपटीसाठी आपला मीठ मसाला घरगुतीच वापरला आपण.
गरम मसाला.
गरम मसाला.
मसाला टाका पाहिजे.
हा आपला घरगुती लाल मसाला, आगरी कोली मसाला. पैकी आता शेंगा जरा धुवून घेणार आहोत. बाकीची मंडळी बाकीचं काम करतात. पहिले आपण मामरुटाचा पालाचा एक लेअर द्यायची खाली, कारण काही चिकटायला नको म्हणून खाली.
मीठ आहे का? खडा मीठ.
खडा मीठ टाकायला लागतं ह्याच्यात. तर आता आपण एक लेअर दिलेली आहे मामरुटाच्या पालाची. आता ह्याच्यावरती आपण चिकन, शेंगा. तर आता आपण मस्त शेंगांची लेअर टाकायची. मीठ पण टाकायला लागेल ना त्यात मध्ये मध्ये. मामा पण आलेत. कुठे आहेत बाकी मंडळी? मामी पण आले, कन्हैया भाऊ सर्व आलेले आहेत.
जैतिकची फेवरेट आत्तू. वालाच्या शेंगा प्लस थोड्या त्याच्यामध्ये तुरीच्या शेंगा पण टाकत आहोत, जेणेकरून त्यांचा वास मस्त येईल. शेंगा आता जाणार आहेत अंडी. अंडी झालेली आहेत. आता त्याच्यावरती चिकन, आता पाला, शेंगा, अंडी, चिकन मस्त सर्व साईडने असं स्प्रेड करून घ्यायचा आणि पाला हा मडक्याला लावून ठेवायचा, जेणेकरून चिकटला नाही पाहिजे.
थोडा सेंट्रल चिकन बिकन सेंट्रल ठेवायचं.
आपला जो मोठा मीठ असतो तो घ्यायचा ह्याच्यात टाकायला. सर्व मंडळी जमलेली आहेत 2024-25च्या आगमनासाठी. चिकन शेंगांची लेअर झाली, आता पुन्हा आपण पाल्याची एक लेअर देऊ आणि पुन्हा तसंच करायचं आहे. शेंगा, चिकन, अंडी. जर आपली मडका भरलेला आहे पोपटीचा, बघू शकता किती मोठा आहे. भाऊ जरी किती किती बसली असेल याच्यात शेंगा? 10-12 किलोची आहे पूर्ण पोपटी. आता जवळजवळ सर्व आपला भरलेला आहे. आता पूर्ण हा जो आहे वरची साईड ती आपल्याला पाल्याने बंद करून घ्यायची. बाबा बघू शकता काय डिजिटल इंडिया चुला पेटवण्यासाठी. मस्तपैकी आता ह्याच्यावरती तंदूर होणार आहे. मस्तपैकी आता बनवलेला आहे आणि हा चुला पण खास बनवलेला आहे, त्यामुळे इथं खास करून बनवलेला आहे ही सिस्टम. इथं खालती होल आहे. आता हा फक्त बटन दाबला की इथून हवा आता चालू होईल आणि मस्तपैकी आपल्याला काहीच करायची गरज नाही. आणि बघा इथं बघा, आता ह्याच्यावरती तंदूर ठेवून बनवू शकतो. सर्व ऑटोमेशन सिस्टम आहे, काय मॅन्युअली करायची नाही. आधी खड्डा बनवून त्यात विस्तव केला पूर्ण त्या दगडांना.
रॉकेट काय रॉकेट तुला का?
आणि एक मिनिटात एक पाटा सांगतो.
नाही.
दुसरी पोपटी आता चालू आहे. तो इथे एक पहिला मडका झालेला आहे. आता दुसरी मडका आहे. आपली दोन मडकी जवळजवळ झालेली आहेत आणि तिकडं चुल्यावरती फक्त व्हेज माणसांसाठी शेंगा शिजत आहेत. आता आपण खाली विटा ठेवल्यात आणि खालून पण धग लागली पाहिजे.
आपण जवळ ठेवतो
तर आता दोन्ही मडके ठेवलेत. आता मस्तपैकी त्याला बाहेरून आता आपण लाकडांची पूर्ण धग दिली पाहिजे. जितकी लाकडांची धग असेल त्याच्यावरती ते शिजतात. इथं पोपटी आपली जवळजवळ 1 तास जाईल. आणि पाला टाकून मस्तपैकी आता त्याला शेकोटी लावायची, 1 तास जवळजवळ लागेल. आणि हा जो घर दिसतोय ना, हा जो घर आहे तो कुठल्या गौंड्यांनी नाही बांधलाय, हे आपले कलाकार आहेत, यांनीच घर बांधलाय तो. हे सर्व येतं यांना. इथला हा कोबाचं काम पण, इथली वेल्डिंगची पण, पुन्हा हा घर पण बघा, म्हणजे कलमी नारळा ती पण त्यांनी बनवलेत घरीच.
तर नारळा झाडांना पाणी घालण्यासाठी इथे बघू शकता, आंबे इंबे आहेत, ते सर्व कलमी आहेत हे बघा. आणि हे सर्व घरी केलेले आहेत कलम. आता तंदूर मस्तपैकी शिगेमध्ये टाकून बनवते. आता तंदूर आता बनणार आहे आमचा आणि तंदूरचा विस्तव चालू आहे आणि ते तिकडचा पण विस्तव चालूच आहे आणि तिकडं पण आमची Popti चालू आहे. एकाच वेळी सर्व गोष्टी चालू आहेत आता. मस्त शिगेमध्ये टाकून बघू शकतो, मस्त कलर पण आलेला आहे. हॉटेल टाईप तंदूर. आपण कोळसा करत आहोत, कोळशावरती नंतर मग हा तंदूर बनणार आहे. बाय. हे जवळ पैसा वसूल.
अरे आतून शिरला.
गेला.
बरोबर गेला बा त्या जास्त त्या गेला आपण.
ये.
मारले.
Finally finally successful. एअरपोर्टच्या साईडला चाललाय तो आता.
आता तो प्लेनला भेटल.
कोण लाईट कोण मारते त्याच्यावर? गेला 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 खालती.
त्याला टाइम लागतो तो व्हायला.
गेला.
लँडिंग केली तिथं एअरपोर्ट.
एअरपोर्टला लँड झालेला, एअरपोर्टला लँड झालाय तो. Happy New Year to you. Happy New Year to you. Happy New Year all old generation. Happy New Year Generation.
New generation. भरवलं बघ.
भरवला बघा बघा त्या बघा. अभी तो हम जवान है. भरवा एकमेकांना भरवा.
आम्ही ट्राय करतो.
शिजलेला आपला टेस्ट करून बघूया.
गरम गरम देतो.
तुला मग कुठला पाहिजे?
Same hotel type, same hotel type.
यो.
खूप भारी.
यो बघ किती.
हा, मस्त लागतंय.
कसं आलंय? मस्त.
टेस्ट मस्त आले असं बाहेरचं.
तर आता आमचा तंदूर झालेला आहे रेडी. Popti चालू आहे तोपर्यंत 12 वाजून गेलेत आणि मार्गशीर्ष सर्वांचा सुटलेला आहे आणि आता सर्वजण मस्त आतुरता बघत आहेत.
दारू प्यायला बसले. सातकाने मी तेव्हा दारू
<laughs>
त्यातेच फ्रेंड आहेत का?
मस्त आपली झालेली आहे Popti. आपली Popti number 2, Popti number 2, ज्यात अंडी, चिकन, शेंगा.
राहुल दादा बनत नाही कसं.
काय हो, दारू पिता? दारू नाही का? मला चढाची.
मस्त आली. सर्व मस्त आलं. कसं आहे तंदूर, कसं झालेलं आहे? हा, कसं कसं आलं जयतिक? कसं तंदूर कसं आहे? कसं आहे तंदूर? मस्त, एकदम हॉटेल टाईपचं बनवायचं असेल तर तुम्ही जो आम्ही सिक्रेट मसाला सांगितला तो नक्की वापरा त्यात. आपला सिक्रेट मसाला कोणता आहे दाखव, तंदूर मसाला. तर गाईज, आम्ही वापरलेला आहे मॅगी मसाला आणि मॅगी मसाल्यामध्ये तंदूर खूप भारी होतो. तुला माहिती होतं मॅगी मसाल्यामध्ये तंदूर पण होतं? फर्स्ट टाइम ना? मला पण फर्स्ट टाइम समजलं.
सर्वांसाठी फर्स्ट टाइम.
जे तुला माहिती होतं मॅगी मसाल्यामध्ये तंदूर होतं? माहिती होतं?